राज्यात विधानसभा निवडणुका पार पडताच राजकारणाला रंग चढायला सुरुवात झाली. उशिरा का होईना पण सरकार स्थापन झालं आणि आता राजकारणाचे डावपेच, आरोप आणि बदलाच्या खेळाला सुरुवात झाली. त्याचं झालं असं की सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील एक हजार एकशे तीन कोटी रुपयांच्या घोटाळ्याबाबत ऐन निवडणुकीत निकाल लागला होता. महायुतीचं सरकार स्थिरावण्यापूर्वीच आता या घोटाळ्यातील आरोप असणाऱ्या नेत्यांना कर्ज वसुलीसाठीच्या नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. बरं या घोटाळ्यात बँकेचे तत्कालीन संचालक मंडळाचे सदस्य dilip sopal, विजयसिंह मोहिते पाटील, दीपक आबा साळुंके, राजन पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, दिलीप माने, बबनदादा शिंदे, संजय शिंदे, रश्मी बागल यांच्यासह जिल्ह्यातील अशी अनेक मोठी नावं असल्यानं या घोटाळ्याची आणि राज्याच्या राजकारणाची चर्चा रंगली. पण हा घोटाळा नेमका कसा आहे, याचा मुख्य सूत्रधार कोण आणि ज्यांची ज्यांची नावं यात गोवली आहेत त्यांचं पुढं काय होणार, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. निकाल लागताच महायुतीने विरोधकांवर डावपेच टाकायला सुरुवात केली आहे. सोलापूर जिल्हा बँकेचं एक जुनं प्रकरण होतं. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणात दोन हजार दहा साली राजेंद्र राऊत यांनी तक्रार केली होती. त्यांच्या तक्रारीनंतर या प्रकरणाची कलम त्र्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी नुसार चौकशी करण्यात आली. या चौकशीत संचालक मंडळाने नियमबाह्य पद्धतीने कर्ज वाटप केल्याचं स्पष्ट झालं होतं. संचालक मंडळाच्या सदस्यांनी स्वतःच्या संस्थांसाठी कर्ज घेतलं, मात्र त्या कर्जाची परतफेड केली नसल्यानं बँक अडचणीत आल्याचा आरोप या चौकशी अहवालात ठेवण्यात आला होता. आता हे घोटाळ्याचं नेमकं प्रकरण काय ते थोडक्यात जाणून घेऊ. सोलापूर जिल्हा बँक सक्षमपणे सुरू होती, पण राजकीय हस्तक्षेप वाढला आणि बँकेच्या संचालकांकडून त्यांच्याच नातेवाईकांना संचालकांना कर्ज वाटप, तारण मालमत्तेपेक्षा जास्त प्रमाणात कर्ज वाटप आणि शेवटी हे कर्ज थकून बँकेची फसवणूक करण्याचं हे प्रकरण आहे. बँकेच्या संचालकांनीच केलेल्या या घोटाळ्याची त्यावेळी असलेली रक्कम ही दोनशे अडोतीस कोटी रुपये होती. या सर्व प्रकरणाची दखल घेऊन रिझर्व्ह बँकेने दोन हजार अठरा साली सोलापूर जिल्हा बँकेचं संचालक मंडळ बरखास्तही केलं होतं. तेव्हापासून बँकेची जबाबदारी ही सहकार खात्याकडे आहे. बँकेच्या आर्थिक नुकसानीची आणि तत्कालीन संचालक मंडळाची चौकशी करण्यासाठी राज्याचे सहकार विभागाचे निवृत्त अप्पर निबंधक डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांची अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. डॉक्टर तोष्णीवाल यांनी या प्रकरणाची चौकशी केली. यात सहा वर्षानंतर बँकेच्या तत्कालीन संचालकांसह अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांवर या नुकसानीचा ठपका ठेवला गेला. या प्रकरणात मातब्बर नेत्यांची नावं आहेत विजयसिंह मोहिते पाटील, नवनिर्वाचित आमदार dilip sopal, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, ठाकरे गटाचे माजी आमदार दीपक साळुंके, माजी आमदार बबनराव शिंदे, त्यांचे बंधू संजय शिंदे, बार्शीचे अरुण कापसे, अक्कलकोटचे भाजपचे बंडखोर माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, पंढरपूरचे भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचे चुलते बबनराव आवताडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील नगरकर, काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, शेकापचे दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचे पुत्र आणि सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे काका चंद्रकांत देशमुख या बड्या नावांचा समावेश आहे. दोनशे अडतीस कोटींचा हा घोटाळा असला तरी या रकमेची व्याजासकट वसुलीची किंमत होती ती म्हणजे अकराशे तीन कोटी रुपये. आता हीच रक्कम वसुली करण्याचा आदेश प्रशासनाकडून काढण्यात आलाय. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्यावर हे आरोप झाले त्यांची पळताभुई थोडी अशी अवस्था झाली आहे. या घोटाळ्यात प्रामुख्यानं ज्यांचं नाव घेतलं जातंय ते आहेत मोहिते पाटील. मोहिते पाटलांसारखं मोठं नाव या गैरव्यवहारात समोर आल्यानं विरोधकांनी त्यांना आता धारेवर धरायला सुरुवात केली आहे. विधानसभेत पराभूत झालेले राम सातपुते यांनी निकाल लागल्यापासूनच रणजितसिंह मोहिते पाटलांवर तोफ डागायला सुरुवात केली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी यंदाच्या विधानसभेत पक्षविरोधी काम केलं असून त्यांच्यावर ॲक्शन घेतली जावी अशी मागणी राम सातपुते यांनी केली होती. दोन हजार एकोणावीस मध्ये मोहिते पाटील कुटुंब भाजपमध्ये दाखल झालं होतं. यावेळी त्यांचं वर्चस्व असलेला माळशिरस मतदारसंघातून राम सातपुते यांना उमेदवारी मिळाली होती. त्यामुळे मोहिते पाटलांच्या मदतीने राम सातपुते तिथं चार हजारांच्या लीडने निवडून आले. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत dhairysheel मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेत माढा लोकसभा जिंकली. त्यामुळे सातपुतेंना सोलापुरात मोहिते पाटलांची मदत मिळाली नाही. आता विधानसभेतही सातपुते हे तब्बल तेरा हजार मतांनी हरलेत. यानंतर ते सातत्याने आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर आरोप करताना दिसले. मोहिते पाटलांनी यंदा भाजपला मदत केलेली नाही, त्यामुळे सोलापूर जिल्हा बँकेचं प्रकरण वर येण्याची शक्यता आहे अशी शंका व्यक्त केली जात होतीच. आणि सत्तेवर येताच महायुतीने आपली पहिली कारवाई ही सोलापूर जिल्हा बँकेच्या घोटाळ्यातल्या आरोपींवर करून हीच शंका खरी ठरून दाखवली आहे. या कारवाईमागे सोलापुरातील भाजपच्या लोकसभा आणि विधानसभा उमेदवारांचा पराभव झाल्याची राजकीय पार्श्वभूमी स्पष्ट दिसून येते. देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांचं नाव घेऊन अलमारीतले सांगाडे बाहेर काढणार असा इशारा आधीच दिला होता. यामुळे या कारवाईच्या टायमिंगची सगळीकडे चर्चा केली जाते. एकनाथ शिंदे यांनीही प्रचारात हा मुद्दा काढला होता. यामुळे हे प्रकरण पुढे काय वळण घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आता या प्रकरणानंतर नवीन सरकार अशा किती आणखीन कारवाया करणार किंवा ज्या अशा घोटाळ्यातील आरोपी सध्या सत्तेत आहेत त्यांच्यावर काही कारवाई केली जाणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.